चित्रपट न चालणं हे कोणाच्याच नशिबात न येऊ. नवीन स्ट्रगलची सुरुवात या वडापावपासून आहे.
जेनझी आपण या सिनेमामध्ये तीन पिढ्या रिप्रेझेंट करतोय.
आमच्या सेटवर आम्ही सगळेजण त्यांना खूप त्रास देत असतो की आम्हाला कधी कास्ट करताय आणि आम्हाला तुमच्यासोबत कधी काम करता येईल.
लंडनमध्येच आम्ही शूट करत असताना किंवा ज्यांचा रेफरन्स सिनेमात आहे श्रीकृष्ण वडापाव, तो 20 पाऊंडला वगैरे जायचा आणि आम्हाला सरप्राईज कमी आणि अभिमान जास्त वाटला की आपलं काहीतरी इथे आणि लोक ते चवीने खातात. म्हणजे शनिवार रविवार तिथे रांग असते तो वडापाव चाखण्यासाठी.
पहिला जो वडापाव खाल्ला तो अभिनेता म्हणून स्ट्रगल करताना खाल्ला, आता हा वडापाव दिग्दर्शक म्हणून खातोय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वडापाव हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटाची एनर्जेटिक टीम माझ्यासोबत आहे. अरे मी एनर्जेटिक म्हणाली, एनर्जी कसे आहात सगळे?
मस्त.
सो आता इथूनच सुरुवात करते की 100वा चित्रपट तेव्हा जबाबदारी खूप वाढते. आत्ता मागे वळून बघताना त्या जबाबदारीची जर जाणीव होत असेल, पण एक गोष्ट असते ना जी खूप चांगली झाली असं वाटतं आणि खूप ही गोष्ट नव्हती व्हायला पाहिजे या 100 चित्रपटांमध्ये प्रवास करत असताना, अशी कोणती वाटते सर?
चांगली गोष्ट की जे जे चित्रपट चालले ते त्या निर्मात्यांच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने, सगळ्यांच्या दृष्टीने चांगलीच गोष्ट आहे. आणि जे चालले नाही ते व्हायला नको होतं, कारण प्रत्येक निर्माता, दिग्दर्शक, कलाकार त्या चित्रपटावर आशा लावून बसलेला असतो की हा चित्रपट चालेल आणि आपलं आता सॉलिड करिअर सुसाट जाईल वगैरे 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 वेगवेगळ्या पद्धतीने. सो चित्रपट न चालणं हे कोणाच्याच नशिबात न येऊ आणि चित्रपट चालण्याचा आनंद सगळ्यांच्या नशिबात येवो असं वाटतं मला.
हो, पण या प्रवासात आत्ता स्वतःला कुठे पाहिलं जातं?
मगाशी मी म्हणालो कुठेतरी की प्रत्येकाचा स्ट्रगल वडापावपासून सुरू झालेला असतो. आता 100वा चित्रपट माझा वडापावच आहे, त्यामुळे इथून पुढे नवीन स्ट्रगलची सुरुवात या वडापावपासून आहे. सो मला असं वाटतं की मी 5-10% बघतो स्वतःला, अजून 90% बाकी आहे.
हो, पण टीजर पाहिला, काहीच आम्हाला समजतच नाही की नेमकं काय घडणार आहे. तर ट्रेलर येईल आणि तेव्हाही आम्हाला तेच वाटतंय की आम्हाला समजणारच नाही की काय घडणार आहे.
करेक्ट, करेक्ट.
पण आता विचारायचं की या वडापावमध्ये काय काय इंग्रेडियंट्स टाकलेत आणि कशा पद्धतीने हा एकंदरीत तयार झालाय?
सगळंच आहे या वडापावमध्ये. त्याच्यामध्ये प्रेम आहे, कुटुंब आहे, भांडण आहेत, हेवेदावे आहेत, संघर्ष आहे, दुःख आहे, आनंद आहे, रोमॅन्स आहे, गाणी आहेत, सगळं आहे. काय नाही आहे. एका कमर्शियल चित्रपटामधनं जे जे अपेक्षा करतात लोक, ते ते सगळे या चित्रपटात आहे.
वा, म्हणजे प्रेक्षक मनोरंजनाचं एक पॅकेज घेऊन जाणार.
100%, 100%.
येस, पण आता लेखकांना विचारायला आवडेल की मगाशी जसं सर म्हणाले की खूप लिहिले गेलेले डायलॉग चांगले चांगले आणि ते कट केले गेले, हे जेव्हा लेखकासोबत घडतं
नाही, कट केले म्हणजे त्याच्या तोंडून कट केले, दुसऱ्यांना दिले.
म्हणजे स्वतःसाठीच सगळे चांगले डायलॉग लिहून ठेवलेले.
नाही नाही नाही, असं नाहीये, तेवढं खरं नाहीये, थोडं खरं आहे.
ओके, अभिनय तिथून हो हो हो.
नाही, सुंदर वाक्य त्याच्या वाट्याला जास्त आहेत ना, म्हणून तो.
हो. पण लिखाण आणि अभिनय करत असताना किती तारांबळ होते, कारण की सगळे कलाकार जेव्हा आपण लिहिलेले डायलॉग बोलत असतात तेव्हा असं कधी कधी होतं ना की अजून थोडं असं हवंय, या सगळ्या तारांबळ कशी होती?
नाही नाही नाही, मी दिग्दर्शकाचा लेखक आहे. मी एकदा स्क्रिप्ट दिली दिग्दर्शकाला की मी काही विचार करत नाही, मी त्याला सरेंडर होतो पूर्ण, कारण की ॲट the end vision त्याचं असतं. त्यामुळे सेटवरती मी फक्त अभिनेता होतो. मी बिलकुल विचार नाही केला की हा सीन कसा होतोय, काय होतोय. आणि मला असं वाटतं तो केलाही गेला नाही पाहिजे, कारण की एका विजनमधनं गेलो आपण तरच सिनेमा उत्तम बनतो. त्यामुळे तशी तारांबळ माझी तरी उडाली नाही.
येस, पण लंडनला जाण्याची एक वेगळी स्टोरी आहे या चित्रपटाला घेऊन आणि तुम्हाला घेऊन जाण्याची, सो मला ती स्टोरी ऐकायची आहे की कशा पद्धतीने तुम्हालाही लंडनला घेऊन जाण्यात आलेलं.
नाही, हे तुम्हाला प्रसाद सरच व्यवस्थित सांगू शकतात, कारण की सगळं काही त्यांनी जुळवून आणलेलं आहे मला घेऊन जाण्यापासून.
सगळ्या रोलचं कास्टिंग झालं, या रोलचं कास्टिंग बाकी होतं. आणि रिडिंगमध्ये मग तो असायचा, त्यामुळे तो वाचायचा ते. आणि मग तो मला लक्षात आलं की अरे चांगला वाचतोय हा, आणि ह्याला घेऊन गेलो आपण लंडनला, तर दोन्ही गोष्टी होतील की ऍक्टरची जागा पण भरली जाईल आणि लेखक पूर्ण वेळ बरोबर असेल, सो त्याचा वापर होईल चांगला शूटिंगच्या दरम्यान, की काय खटकलं तर रिपेअर करायला किंवा अशा दोन्ही अर्थाने त्याचं कास्टिंग झालं आणि मग त्याला घेऊन गेलो आम्ही लंडनला.
येस, पण एक असं म्हटलं गेलेलं की निर्मात्याचा खर्चही वाचवला गेला, पण मला हे सांगणार की marathi चित्रपटाला निर्माता शोधणं हे खूप डिफिकल्ट आहे आणि मला त्याविषयी ऐकायचंय की नेमकं हा स्ट्रगल खूप वेगळा आहे सध्या.
हो, प्रचंड आहे हा स्ट्रगल खूप, आता काय सांगू त्याच्याबद्दल, तो चालूच आहे. जसं मी म्हटलं तसं परत आता या वडापावपासनं काय, जो पहिला जो वडापाव खाल्ला तो अभिनेता म्हणून स्ट्रगल करताना खाल्ला, आता हा वडापाव दिग्दर्शक म्हणून खातोय. सो ते स्ट्रगल आहेच. निर्माते शोधणं, त्यांना वेगवेगळ्या जॉनराच्या स्क्रिप्ट स्पीच करणं, त्यांना कन्व्हिन्स करणं की हा चित्रपट चांगला आहे, हा करायला पाहिजे. आणि मग कन्व्हिन्स झाल्यानंतर आपल्या डोक्यात जे बजेट असतं त्याच्या 25% त्यांचं बजेट सुरू होतं. मग ते कसं तो मध्य कसा गाठायचा आणि मग कुठे कॉम्प्रोमाइज करायचं, कुठे अजिबात नाही करायचं, अशी प्रचंड तारांबळ असते दिग्दर्शकाची. पण मला असं वाटतं that is life, ते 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 केलंच पाहिजे.
नक्कीच. पण आता शाल्वला विचारेल, शाल्व जेनझी पिढी घेऊन या चित्रपटात येतोय, सो काय सांगायला आवडेल की कशा पद्धतीने तू तडका देतोयस या वडापावमध्ये?
मी या सिनेमामध्ये अंगद नावाच्या एका मुलाची भूमिका करतोय. अंगद खूप गोड आहे, थोडासा लहान आहे वयाने, आणि अभिनयने जी आता रिॲक्शन दिली तीच तुम्हाला अंगदकडनं दिसणार आहे.
हे किती मिस केले आम्ही प्रमोशन.
हा, हे एक्झॅक्टली आम्ही हेच मिस केलंय.
ही मस्ती
पण खरंय, त्याची जी रिॲक्शन होती तसाच अंगद आहे आणि तो काही सरप्राईजेस देऊन जाणार आहे सिनेमामध्ये. जेनझी आपण या सिनेमामध्ये तीन पिढ्या रिप्रेझेंट करतोय आणि एक महाराष्ट्रीयन कुटुंब जे बाहेर जाऊन त्यांनी त्यांचा बिझनेस मोठा केला आहे आणि ते त्यांच्या मातीला धरून आहेत, अशा कुटुंबाची ही स्टोरी आहे. सो जशी टॅगलाईन आहे गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी, तशीच तुम्हाला ती बघायला मिळणार आहे त्यांच्या घरात घडणाऱ्या घडामोडी.
वा, नक्कीच. पण गौरीला विचारेल, गौरी, गोदावरी चित्रपट केल्यावर एक आपली इमेज बनते आणि असं असतं की प्रेक्षकांना ती खूप भावली ती भूमिका आणि त्यात आपण रुळत असतो आणि मग कुठेतरी ब्रेक घेऊन आपण एक वेगळ्या धाटणीची भूमिका करतो, तेव्हा ती भूमिका अशी पुसट होऊ द्यायला तो वेळ असतो. हे किती गरजेचं असतं ग कलाकार म्हणून?
ॲब्सोल्युटली गरजेचं असतं. पण मला कायम असं वाटतं की कलाकार थोडासा या बाबतीत ना हतबल असतो. म्हणजे मी लाख विचार करीन की गोदावरीनंतर मी एकच वर्षाचा ब्रेक घेईन आणि मग अशा प्रकारचा सिनेमा करीन, पण तो माझ्यापर्यंत यायलाही हवा, कोणाला तरी वाटायला हवं की अशी भूमिका मी करावी. त्यामुळे मला असं वाटतं की माझं नशीब चांगलं आहे की गोदावरीनंतर अशा प्रकारच्या सिनेमासाठी मला विचारलं गेलं. प्रसाद सरांना असं वाटलं की मी ही भूमिका करू शकीन, कारण खरंच मला असं कोणी नाही पाहिलंय. आपण म्हणजे सगळेच कलाकार असं म्हणतात की मी यावेळेला काहीतरी वेगळं केलंय आणि मी खूप वेगळी दिसले वगैरे वगैरे, पण जेन्युइनली मीच स्वतःला असं कधी बघितलं नव्हतं कुठल्याच भूमिकेत. आणि जेव्हा हे स्क्रिप्ट वाचलं आणि गौरी नावाचं पात्र त्यात मी साकारते, तिचा ग्राफ वाचल्यानंतर मला पहिलं स्वार्थ जो ॲक्टर म्हणून होता तो हाच होता की मला काहीतरी वेगळं करता येणार आहे, वेगळी गोष्ट आहे, वेगळ्या प्रकारची एनर्जी आहे या फिल्मची. त्यामुळे मला खूपच आनंद झाला. आणि मी ते जसं भूक लागल्यावर आपण वडापाव जितक्या प्रेमाने खातो तर तितक्याच प्रेमाने मी ही संधी ग्रॅब केली आणि मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला.
येस, पण जेव्हा आता तू म्हणालीस की अशा संधीची वाट बघत होती आणि जेव्हा प्रसाद दादाकडनं विचारण्यात येणं, काय रिएक्शन्स होते किंवा काय तेव्हा मनात फिलिंग्स होते अशा?
खूप छानच वाटलं अगं. म्हणजे आम्ही बरीच वर्ष एकमेकांना जिथे जिथे जेव्हा जेव्हा भेटतोय तेव्हा तेव्हा हे बोलणं होतं की सर काम करायचंय आणि खूप काहीतरी चांगलं करायचंय, कारण सरांचं पण मी काम बघत आले, त्यामुळे मला असं वाटलं की आता नेक्स्ट काहीतरी असेल तेव्हा संधी मिळावी काम करण्याची. आणि मी पुन्हा म्हणेन की नशीब खरंच चांगलं आहे की डबल धमाका आहे. दिग्दर्शक म्हणूनही सर लाभले आणि ऍक्टर म्हणूनही काम करता आलं त्यांच्यासोबत. त्यामुळे मी लगेचच हो म्हटलं, म्हणजे त्यात काही दुमत नव्हतंच. स्क्रिप्ट वाचलं सरांनी, गोष्ट जी सांगितली होती ती इंटरेस्टिंग होती आणि त्यामुळे असं वाटलं की हे काहीतरी वेगळं करता येऊ शकतं. आणि I was very sure की जी काही कास्ट मी ऐकली, सविता ताई, त्यांचे आपण सगळेच फॅन आहोत आणि त्यांनी इतकं अमेझिंग काम केले ना या सिनेमात. त्यामुळे हे सगळं ऐकल्यानंतर माझं असं झालं की ऑफकोर्स मला करायची ही फिल्म.
येस, पण या सगळ्यासोबत अभिनयला जे आल्यापासून टार्गेट केलं जातंय, मला एक सांगा कसा होता?
अभिनयला
अभिनयला टार्गेट नाही करत आहे.
okay guys, get your facts.
Okay.
Okay ऐक, अभिनयला या जगात कोणी टार्गेट नाही करू शकत,
हो.
हे तू लक्षात घे, ठीक आहे. त्यामुळे त्याला कुणीही टार्गेट करत नाहीये. त्याच्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका.
हो.
हे आमची केमिस्ट्री तुला कळली ना सगळ्यांची, त्यामुळे ऑन आहे सगळं. कमाल.
येस, पण आता अभिनयकडे जाईल. अभिनय,
प्लीज जा अभिनयकडे.
काय सांगशील या चित्रपटात जो एक वेगळ्या प्रकारचा वडापाव तू तयार करून आणतोय त्याबद्दल? आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन सो दशावतारसाठी.
Thank you, thank you. Dashavatar I think, sorry, vadapav I think, sorry यार, तुम्हाला सगळं ते सर नाही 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 यार, नाही नाही सर, अहो सर नाही हो, नाही नाही नाही.
बाहेर भेट सरांना.
सो वडापाव माझ्या मते मी कधी अशी फॅमिली एंटरटेनर केलेली नव्हती. मला खूप इच्छा होती करायची, कारण अनेक वर्षात आपण बघतोय की marathi सिनेमांमध्ये आता या काही काळामध्ये फॅमिली एंटरटेनर्स येणं कमी झालंय. त्यात ही गोष्ट जी आहे ती लंडनमध्ये राहणाऱ्या एका महाराष्ट्रीयन परिवाराची आहे आणि ते खूप रुटेड आहेत. जसे लंडनमधले अनेक marathi परिवार जर तुम्ही बघाल ते खूप रुटेड आहेत त्यांच्या कल्चरशी. सो तशीच काहीशी गोष्ट आहे. त्यात लव्ह स्टोरी सुद्धा आहे, फॅमिली ड्रामा सुद्धा आहे, थोडीफार विनोदाची एक झलक सुद्धा आहे. सो खूप अतिशय चांगला अनुभव होता आणि तुम्हाला दिसतच आहे सगळे कसे टार्गेट करतायत मला, त्यामुळे <laughs> मजा येत होती खूप.
हो, पण मगाचपासून आम्ही ऐकतोय की वेगवेगळ्यांसोबत तुझं नाव चित्रपटात जोडलं जात आहे. सो तूच सांग की कोणाकोणासोबत जोडून घेतलंयस असं ना?
माझं शाल्व सोबत आहे, सिद्धार्थ सरांसोबत आहे, <clears throat> Ritika सोबत आहे. काय का ग?
I don't think
I don't think so. Gauri सोबत, हा
थिएटरमध्ये जाऊन.
हो
हा, गौरी आपलं टार्गेट करत असेल, गौरी सोबत पण आहे एक.
हो. पण रितिका, काय सांगशील की लंडनमध्ये सिनेमा शूट झालाय आणि लंडनचा तुझा फर्स्ट सोलो ऍक्ट तू तिथे सादर केलेला, सो मला आधी त्याविषयी जाणून घ्यायचंय की कशा प्रकारचा तो एक्सपिरियन्स होता.
येस, नाटकाचं नाव आहे the light catcher आणि तो एक सोलो प्ले आहे आणि तिकडे एडिनब्रा फ्रिंज नावाचं एक मोठं थिएटर फेस्टिवल होतं, त्यासाठी मी परफॉर्म करायला गेले होते आणि मी 9 शोज परफॉर्म केले. त्याच्या आधी हा सिनेमा शूट केला होता, त्यामुळे एक बरं झालं की मी आधी शूटच्या निमित्ताने तिथे जाऊन आले होते, त्यामुळे मला माहीत होतं की वेदर कसं असणार आहे, लोक कसे आहेत, त्याच्यामुळे एक थोडासा अंदाज होता. त्याच्यामुळे या टूरच्या वेळेस तो पण फायदा झाला. आणि अर्थात खूप मजा आली, खूप वेगळाच एक्सपिरियन्स होता. आणि सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर वडापाव जसा असतो, जसं सरांनी सुरुवातीला उपमा दिला, तसाच अगदी हा सिनेमा आहे. आणि माझ्या पात्राचं नाव आहे काव्या. आणि आम्ही जसं तुम्हाला सगळ्यांना कन्फ्यूज करून ठेवलंय की कोणाची जोडी आहे, कोण कोणाबरोबर आहे, त्यात एक वेगळी मजा आहे, अनप्रेडिक्टेबल गोष्ट आहे, खूप गोड गोष्ट आहे आणि थोडंसं तिखट पण आहे. सो 2 ऑक्टोबरला तुम्ही नक्की जाऊन ह्या सिनेमाचा आस्वाद घ्या थिएटरमध्ये.
येस, अगदीच. रसिकाताईकडे येईल. रसिकाताई, सेटवर ज्यांना आपण नेहमी पाहतो आणि त्यांच्याकडनंच विचारलं जातं की आता माझ्या चित्रपटात काम करणार का, काय फिलिंग्स असते ती आणि कशा पद्धतीने सगळं शूटिंग तिथे लंडनमध्ये पार पडलं?
खूपच छान फिलिंग होतं अर्थातच, कारण प्रसाद सरांसोबत काम करायला कुणाला आवडणार नाही. आणि आमच्या सेटवर आम्ही सगळेजण त्यांना खूप त्रास देत असतो की आम्हाला कधी कास्ट करताय आणि आम्हाला तुमच्यासोबत कधी काम करता येईल. तर या सिनेमाच्या निमित्ताने ती संधी मला मिळाली आणि सरांचा अभिनेता म्हणून 100वा सिनेमा आहे, सो त्यांच्या अनुभवाचा अर्थात शूटिंग करताना आम्हा सगळ्यांनाच फायदा झाला. आणि दिग्दर्शक म्हणूनही ते उत्तम आहेत, त्यांना प्रिसाइजली माहिती होतं की त्यांना सिनेमामध्ये काय हवंय आणि त्या पद्धतीने त्यांनी आमच्याकडनं कामं करून घेतली. तर खरंच खूप सुंदर अनुभव होता, आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली. आणि लंडनसारख्या शहरामध्ये जी गोष्ट घडायला हवी, ज्या पद्धतीची गोष्ट तिथे शूट केल्यावर छान वाटेल, अशीच गोष्ट सिद्धार्थने लिहिली आहे आणि आम्हा सगळ्यांनाच खूप मजा आली.
वडापाव म्हटलं ना की प्रत्येकाचं एकेका ठिकाणाचं कनेक्शन असतं. आता जशी मी बदलापूरची आहे, आमच्या इथे मुळगावचा वडापाव, खिडकी वडापाव हे फेमस आणि तिकडचे आवडतात. तर मला तुमच्या ठिकाणं जाणून घ्यायची की तुम्हाला कोणकोणते वडापाव कोणकोणत्या ठिकाणचे आवडतात?
मला इथे दादरमध्येच कीर्ती कॉलेज आहे, तर तिकडचा वडापाव फेमस आहे, तर तो वडापाव मला खूप आवडतो.
येस.
माझा I think Mithibai कॉलेजच्या समोरचा बटर वडापाव माझा फेवरेट आहे आणि तिकडे दीनानाथच्या बाजूचा बाबू वडापाव, हे दोन्ही माझे फेवरेट आहेत. त्यामुळे पार्ल्यातले दोन्ही vadapav is my go to always.
वा.
मला पुण्यातला जोशी वडेवाल्यांचा वडा खूप आवडतो आणि मी वडापाव नाही खात, मी पाव बाजूला ठेवते आणि फक्त वडा, चटणी आणि मिरची असं खाते.
वा.
आमच्या पनवेलला शशी वडेवाले म्हणून आहेत, I think तो ओजी बेस्ट वडापाव आहे माझ्यासाठी.
पुण्यात जोशी वडेवाले आणि मुंबईत बाबू पार्ल्याचा.
मला एक असं ठिकाण माहित नाही, पण मला वडापाव एक आठवतोय खाल्लेला. भूक खूप लागलेली असताना कुठलाही वडापाव जर आपण खाल्ला तर तो खूप कमालच लागतो. नाटकाची एक नाटक होतं, प्रयोग होता भरतनाट्य मंदिरला आणि त्याची तिसरी घंटा व्हायच्या आधी जस्ट एक वडापाव खिशात होता, तो खाल्ला आणि तो मला आठवतोय कारण भूक खूप लागली होती, रिहर्सलमध्ये वेळ मिळाला नव्हता काही खायला आणि तेव्हा वडापावच यायचे फक्त. सो तो मला आठवतोय, तो प्रॉबब्ली जोशी वडेवाल्यांचाच असू शकतो किंवा आसपास कोणाचा तरी असू शकतो, पण खूप कमाल होता.
वा.
कीर्ती कॉलेजचा मला खूप आवडतो वडापाव आणि नवी मुंबईला पनवेल वडापाव म्हणून नाव आहे. ते पनवेलचं नाहीये पण त्यांचं नाव पनवेल वडापाव आहे, जे मी रिसेंटली खाल्ला होता आणि तो कमाल होता, खूपच छान होता.
वा. पण यासोबत ना वडापाव म्हटलं ना की त्याच्या प्राइस आहे, म्हणजे जसं 1 रुपयाचा वडापाव जसं मगाशी प्रसाद दादा म्हणाला आणि आता 20 रुपयाचा. तुम्ही बाहेर परदेशात फिरत असता किंवा शूटिंग निमित्त इथे तिथे जाता, मला सांगा असा महाग कोणता ऐकलेला किंवा पाहिलेला असा वडापाव आहे?
लंडनमध्येच आम्ही शूट करत असताना किंवा ज्यांचा रेफरन्स सिनेमात आहे श्रीकृष्ण वडापाव, तो 20 पाऊंडला वगैरे जायचा आणि आम्हाला सरप्राईज कमी आणि अभिमान जास्त वाटला की आपलं काहीतरी इथे आणि लोक ते चवीने खातात. म्हणजे शनिवार रविवार तिथे रांग असते तो वडापाव चाखण्यासाठी आणि ब्रेकफास्ट अशा पद्धतीने करण्यासाठी. त्यामुळे ते छानच वाटलं मला. बाकी देशांमधलं मला माहित नाही, मला लंडनचं हे आठवतंय मला.
येस, मला वाटतं सगळ्यांकडे तोच एक्सपिरियन्स आहे.
हो, ॲब्सोल्युटली.
येस.
आता तरी.
येस, पण प्रसाद दादा आता काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना, कारण की वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स घेऊन जो तडका दिला आणि आता तो प्रेक्षकांच्या भेटीस जाणार आहे, सो त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल vadapav?
2 October रोजी वडापाव हा आमचा फॅमिली एंटरटेनमेंट असलेला सिनेमा प्रदर्शित होतोय. एका चित्रपटातनं प्रेक्षकांना जे जे हवं असतं ते सगळं या चित्रपटात आहे. मनोरंजन आहे, गाणी आहेत, विनोद आहे, प्रेम आहे, दुःख आहे, संघर्ष आहे, भांडण आहेत, हेवे दावे आहेत, सगळं सगळं या चित्रपटात आहे. उत्तम फ्रेश अशी कास्ट आहे. तर तुम्हाला हा चित्रपट आवडेल अशी मला 100% आशा वाटते. सो 2 ऑक्टोबरपासून आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन बघा vadapav.
Yes, thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.